नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये आज काय बदल झाला आहे, महाराष्ट्रात कोणत्या मार्केटमध्ये काय कांदा बाजारभाव मिळाला आहे, सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनल नवीन असाल, कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभाव वाढले आहे, त्याचबरोबर आता कांदा बाजारभावसुद्धा वाढण्यास सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव सरासरी कांदा बाजारभाव 15 ते 22-23 रुपयापर्यंत आहे. सोलापूरमध्ये 2200, 2300, 2400 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये सुद्धा 2000 2100 रुपये बाजारभाव आहे. सर्वाधिक कांदा बाजारभाव आजच्या मितीला अमरावती या ठिकाणी 2400 रुपये पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. काय कांदा बाजारभाव मिळाला आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर कमीत कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि आवक या तीन गोष्टी आपण आज बघणार आहोत. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे, ते आहे बघा नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं अहिल्यानगर मार्केटमधील संगमनेर मार्केट. 2780 क्विंटल अवकाळी, 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव आहे. त्यानंतर कळवण नाशिक जिल्ह्यातील 7800 क्विंटल अवकाळी, 500 ते 1890 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण या शहरामध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 19 रुपये आपल्याला कळवण या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर पुणे मार्केट 9280 क्विंटल अवकाळी, 300 ते 1951 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये. सरासरी दर 3 रुपये ते 19.5 रुपये प्रति किलो आपल्याला पुणे या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर 7057 क्विंटल अवकाळी, 600 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर 6 ते 23 रुपये सोलापूर या ठिकाणी. अमरावती मार्केट 430 क्विंटल अवकाळी, 500 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 24 रुपये आपल्याला अमरावती या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये अकलूज 1000 रुपये, चंद्रपूर 2100 रुपये, दौंड केडगाव 1700 रुपये, सोलापूर 2200 रुपये, धाराशिव 1400 रुपये, पाथर्डी 1400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट: अमरावती 2400 रुपये, पुणे 1700 रुपये, कामठी 1900 रुपये, नाशिक 1400 रुपये, तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणीसुद्धा 15 ते 22-23 रुपयापर्यंत आजचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेतले आपण. नाशिकमध्ये 1400 रुपये, सिन्नर नायगाव 1400, कळवण 1700 ते 2000, संगमनेर 1700 ते 2100 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट कांदा बाजारभाव सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. मनमाडमध्ये 1300 रुपये, पिंपळगाव बसवंत 1800 ते 2200 रुपये, नामपूर 1400 ते 1700 रुपये, राहता 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.